आज आम्ही बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंतच्या वादग्रस्त दुर्भाधकाच्या विरोधात हे दुर्भाधकाचे काम रद्द करण्यात यावे दोषी कंत्राटदारांची अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी व रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे या जनतेच्या मागणीसाठी कारण की जनतेला चाळीस वर्षापासून या ठिकाणी चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत असताना अचानकपणे आमच्या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय श्री नंदू नागरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आंदोलकांना एक प्रकारे धमकावण्याच्या सुरात सांगितले की हा माझा वार्ड आहे तुम्ही माझ्या वार्डात आले कसे तुम्ही आंदोलन कसे करत आहात तुम्ही मला पत्र का दिले नाही या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो आम्ही त्यांना प्रश्न विचारला कोटी था, था की तुम्हाला साडेतीन कोटीचा र रस्ता विभाग पाहिजे का तुम्हाला रस्ता नको का तुम्ही भ्रष्ट कंत्राटदाराचा अधिकाऱ्यांचा बचाव का करत आहेत आणि आम्ही त्यांना हेही म्हटलं की तुम्ही जर विरोध केला असता याचा पत्र दिलं असेल विरोध केला असेल किंवा केला असता तर आम्हाला यायची गरज पडली नसती आणि याच्यानंतर आमच्याकडे जी माहिती होती ते जनतेची दिशाभूल करत होते तो वाढही त्यांचा नाही आहे ते महाकाली प्रभाग क्रमांक बाराचे माजी नगरसेवक आहेत आणि हे दुभाजक ना नाईन्टी एट टक्के अठ्ठ्याण्णव टक्के याचं काम जे आहे नाईन्टी एट पर्सेंट या दुभाजकाचे काम हे पठाणपुरात प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहे अशावेळी नागरकर यांनी हे सगळं करण्याच्या मागचा हेतू काय ते भ्रष्ट अधिकाऱ्याचे किंवा भ्रष्ट कंत्राटदाराचे एजंट असल्यासारखे त्या ठिकाणी का उपस्थित झाले हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत माझी जी चर्चा झाली त्याचा व्हिडिओ या ठिकाणी चर्चा म्हणण्यापेक्षा वाद झाला त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा काँग्रेसची भूमिका काय आहे या सगळ्या प्रकरणात या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये तीसुद्धा आता काँग्रेसने जाहीर केली पाहिजे नंदू नागरकरांना काँग्रेस पक्षाने जाब विचारला पाहिजे अशी आमची मागणी आहे कोणीही आडवा आला तरी चंद्रपूरच्या जनतेला महानगरपालिकेतल्या पैशाची जी चंद्रपूरच्या जनतेच्या टॅक्समधून जो पैसा जातो त्याची लूट कोणालाही करू देणार नाही